अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे मार्गशीर्ष गुरुवारच्या चौथ्या गुरुवारी जे आपण mahalaxmi puja करतो ते सगळं मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला नेहमीप्रमाणेच आपल्याला अर्थात हळदीचं लेपन करून घेतलं मी उंबऱ्याला, तुम्ही बघू शकता. तर मी हे मागच्या I think दोन्ही व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे मार्गशीर्ष गुरुवारच्या, की त्याकरता काय काय वस्तू यूज करते. तर ते चंदन जे आहे ते आहे सँडल चंदन त्याचं नाव आहे, गुलाब पाणी आणि हे गोमूत्र. त्यामध्ये तुम्ही गंगाजल देखील यूज करू शकता. तर हे सगळं ना आम्ही अक्कलकोटला जेव्हा गेलो होतो 2023च्या सुरुवातीला 1 जानेवारीला, तेव्हा या वस्तू तिथून घेतल्या होत्या. गुलाब पाणी आणि चंदन ते आम्ही पूजेमध्ये यूज करत नाही, ते मी फक्त लेपणासाठी यूज करते. रादर मी फार कमी ते कधीतरीच यूज करते, नाही तर मी फक्त हळदी आणि पाणीनेच लेपन करते. पण मला बरेचसे कमेंट आले होते इंस्टाग्रामवर वगैरे की ते किती घ्यायचं वगैरे त्याचं प्रमाण दाखवा. सो त्याकरता मी हे दाखवते. तर तुम्ही पाहिलं चंदन पावडर अगदी चिमूटभर घ्यायची, त्यानंतर गुलाब पाणी 3-4 थेंब, गोमूत्र आहे ते 3-4 थेंब इतकंच घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्ही गंगाजल देखील ॲड करू शकता, पण मी ते नाही केलेलं. मी साध्या पाण्याने त्याची छान पेस्ट करून घेतली, इथे तुम्ही बघू शकता. सो असं छान ते बॅटर करून घेतलं. तुम्हाला हवं तसं करू शकता, पातळ जाड. मोस्ट ऑफ the जे आहेत सगळीजणं ते पातळ करून ना चमच्याने वगैरे स्प्रेड करतात, पण त्याकरता खूप हळद यूज केली जाते आणि माझा उंबरठा हा बऱ्यापैकी चांगला मोठा आणि प्रशस्त आहे, त्याच्यामुळे मला आरामात तिथे खूप अशी हळद यूज करावी लागेल. पण तेवढं चमच्याने वगैरे करून त्याची गरज नाही आहे खरं तर, कारण माझा उंबरठा आहे तो सागवानी लाकडाचा आहे आणि तुम्ही बघू शकता. तर ना ते छान स्प्रेड होतं आणि छान शोषून घेतं ते पाणी, हळद वगैरे, आणि छान त्याला पिवळासा असा रंग येतो. तर मी उंबऱ्याला हळदीचं लेपन करण्या अगोदर ना मी काय करते, तर दोन्ही बाजूला जी आपली पावलं आहेत ना तिथे मी ते लावून घेते, छान स्प्रेड करते आणि त्यानंतर मग मी ते संपूर्ण उंबऱ्याला स्प्रेड करून घेते आतून बाहेरून. आणि त्यानंतर जिथे आपण कलश स्थापना करणार आहोत तिथे देखील मी ते थोडंसं स्प्रेड करून घेतलं. त्याकरताच मी आज जास्त जे आहे ते बॅटर हळदीच्या लेपनाचं तयार केलं होतं. त्यानंतर उंबऱ्याखाली देखील मी ते स्प्रेड करून घेतलं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दोन नाम ओढून घेतले, थोडंसं ते सुकू दिलं आणि दोन नाम ओढून घेतले आणि देवपूजेला सुरुवात केली. अर्थात देवपूजा आईने केली, पण त्यानंतर माझीही रोजची देवपूजा असते, नित्यसेवा असते, तर मी ती सगळी करून घेतली. ते छान उंबऱ्याचं हळदीचं लेपन सुकून दिलं आणि आमचा जो गेट आहे मुख्य तिथे मी अगदी अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि तोपर्यंत आईची देवपूजा झाली होती. गुरुवार होता आणि नकळतच सगळं पिवळ्या रंगाने सजलं होतं. तुम्ही बघू शकता इथेच आपले स्वामी देवघराला आईने छान फुलांनी सजवलं होतं आणि तेही पिवळ्या रंगानेच नकळतच झालं होतं हे सगळं. आईने छान देवपूजा करून घेतली, मीही करून घेतली. नंतर माझी जी नित्यसेवा असते ती मी करून घेतली आणि ते सगळं आटपल्यानंतर मी जो आपला मुख्य दरवाजा आहे जिथे आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं त्याच्या तिथे मी अशी छान रांगोळी काढून घेतली. ही मी नंतर का काढते कारण मला याला खूप वेळ लागतो आणि मला ती अशी कशीही काढलेली नाही आवडत. जिथे आपण कलश स्थापन करतो तिथेही मी छोटीशी अशा प्रकारे पाऊल आणि मग ते फूल वगैरे असं काहीतरी छोटंसं ॲड करून ते काढलेलं आहे. त्यानंतर मुख्य दाराबाहेर नेहमीप्रमाणे जी एक रांगोळी असावी ते मी काढलेली आहे, जी अतिशय सुंदर वाटत होती. जणू काही आपण म्हणतो ना स्टिकर लावल्याप्रमाणे वगैरे, पण नाही, ती मी प्रत्यक्ष हाताने काढलेली आहे. तुम्ही बघू शकता की ओव्हरऑल जो आहे तो त्याचा लुक कसा दिसत आहे. सो अशी छान आईने सकाळी उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, छान फुलं वगैरे ठेवली. माझी देखील रांगोळी छान पद्धतीने काढून झाली. आता मी तुम्हाला संपूर्ण जे मी रांगोळी काढली घराबाहेर त्याचा संपूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवते. तुम्ही इथे बघू शकता ही गेटच्या बाहेरील रांगोळी आहे आणि ही बाहेरून बघताना हा व्ह्यू असा दिसतो, तुम्ही बघू शकता.
सो हे असं सगळं आहे. आणि ही माझी रांगोळी त्या दिवशी ना मला म्हणजे आम्ही उद्यापन नाही केलं चौथ्या गुरुवारी, अर्थात आम्ही पाचही गुरुवार करणार आहोत आणि आम्ही पाचव्या गुरुवारी जे आहे ते उद्यापन करणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारचं. आणि पाचही गुरुवार करायचे आहेत, ते का करावेत आणि ते कशासाठी करतात किंवा त्यामागची काय कहाणी आहे किंवा त्याची पूजाविधी वगैरेची सगळीच माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मुखवट्याबद्दल देखील मला बरेचसे प्रश्न आले होते की कुठून घेतलं, काय घेतलं, आम्हालाही परचेस करायचे आहेत, असे खूप सारे कमेंट्स देखील आले. तर ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच सांगणार आहे. सो प्लीज व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. सो अशी छान रांगोळी वगैरे काढून झाली आणि त्यानंतर महालक्ष्मी पूजेच्या जी आपल्याला पूजा करायची असते त्या पूजेला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे पाटाखाली चौरंगाखाली छान स्वस्तिक काढून घेतलं, दोन नाम ओढून घेतलं आणि तुम्ही बघितलं असेल तिन्ही गुरुवारी ही मीच रांगोळी पट्ट्याची काढते, जी मला अतिशय आवडते, पटकन होते. सो तीच काढली ॲज युज्युअल नेहमीप्रमाणे आणि छान त्यावर चौरंग मांडून घेतला. आणि मी जी बाहेरून रांगोळी काढते ती खूप मोठी असते, सो त्याला मला वेळ लागतो, त्यामुळे मग पूजाही करायची असते, त्यामुळे पाटाखालची अशी अनायसे ती झाकून जाते, दिसत नाही, त्यामुळे मी तिथे काही फारसे एफर्ट्स घेत नाहीत. तर असं छान चौरंग वगैरे ठेवला, रांगोळी काढून झाली, लाल वस्त्र अंतरलं आणि हेच तांदूळ आपल्याला प्रत्येक पाचही गुरुवारी वापरायचे होते. सो ते त्यांचं छान अष्टदल कमल करून घेतलं आणि ज्यावर मला कलश स्थापन करायचा आहे तो चौरंग देखील मी तिथे ठेवला. चौरंगावर तांदूळ ठेवले ना तर ते अनबॅलन्स होतं, म्हणून मग मी पाटाखालीच असे छान छोट्याशा ते अष्टदल कमल करते आणि मग त्यावर तो कलश ठेवते. तर हा आमचा कलश आहे, फार छोटा आहे, अगदीच काही मोठा वगैरे नाही आहे. अशी पाच प्रकारची पाच झाडांची पानं, हळद कुंकू, अक्षता, दुर्वा फूल, सुपारी आणि रुपया असं सगळं त्यामध्ये टाकायचं. आणि हे वस्त्र आहे जे मी यावेळेस परिधान करणार आहे चौथ्या गुरुवारी देवीला, पिवळ्या रंगाचं. माझं वस्त्रांचं कलेक्शनचा ऑलरेडी एक व्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्की बघा. तर हा माझा देवी आईचा मुखवटा जो तुम्हा सगळ्यांना अतिशय आवडला आणि हा खरंच खूप सुंदर आहे. सो असं मी छान वस्त्र वगैरे लावून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि जो मोठा नेकलेस मी तुम्हाला सांगितलं होतं साऊथ पॅटर्नमध्ये माझ्याकडे आहे, तो अगोदर परिधान करून घेतला. तो जो कलश आहे तो पाटावर ठेवला आणि मग त्यानंतर मला हवं तसं असलेल्या माझ्याकडे जे दागिने आहेत देवी आईसाठीचे, त्याने मी असं छान देवी आईला सजवून घेतलं. मला खरं तर संपूर्ण जो देवी आईचा साज आहे तो मोत्यांनीच करायचा होता, पण आई नव्हती घरी आणि ते मोत्यांचे दागिने कुठे ठेवले होते मला मिळत नव्हते. आणि मग सकाळीच पूजा करून घेतल्यामुळे तेवढा वेळही नव्हता. सो मग जे अवेलेबल होतं माझ्याकडे, जे पटापट मला मिळालं त्यातून मी ते केलं आहे. सो मला सगळंच खरं तर मोत्याच्या दागिन्यांनी करायचं होतं, बघू नेक्स्ट टाईम नक्की करू. तर असं अत्तर आहे ते लावून घेतलं छान पूजेमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर इथे मी आणखीन एक असं छोटीशी रांगोळी काढलेली आहे फुलांची, तर ती कशासाठी ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे दोन दिवे आहेत जे आम्ही नवीन घेतलेले आहेत. तर हे आम्ही कशासाठी घेतले, तर हे ना आम्ही मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी विकत घेतले होते, पण ते काही यूज करताच नाही आले. तर आणि माझी तब्येत ठीक नव्हती, तुम्ही तिन्ही गुरुवारच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी प्रत्येक वेळी सांगत आले की तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे यांचा असा वापर करता आला नाही. आम्हाला अष्टलक्ष्मी दिव्याची जी पूजा असते ती देखील करायची होती या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, जी आपण सगळ्यांनीच खरं तर करायची असते, खूप चांगली असते, फलदायी असते ती. तर तिन्ही गुरुवारी ती करायला नाही मिळाली, म्हटलं या गुरुवारी ती आपण नक्कीच करूयात. तर ती मी कशी केली हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे हे दोन दिवे आहेत, हे नवीन आहेत. आणि जो अष्टलक्ष्मी दिवा आहे आमचा तो नवीन नाही आहे, तो फार जुना आहे. तुम्ही बघू शकता की त्याला छान 8 लक्ष्मी आणि मध्ये गणपती बाप्पा असा तो दिवा आहे. त्याला छान सजवून घेतलं हळद कुंकू अक्षता आणि फुलाने वगैरे. आणि तुम्ही शेजारी पाहिलं तसं तांदळाचं त्याला अक्षतांचं आसन दिलं हळद कुंकू वाहून. आणि हे नवीन दोन दिवे आहेत ते सुद्धा घासून स्वच्छ पुसून त्यांनाही हळद कुंकू वगैरे लावून त्यांनाही आसन दिलं, छान फुलांनी वगैरे सजावट केली आणि संध्याकाळी ते प्रज्वलित केले. हे सकाळी प्रज्वलित केलेले नाहीत. मांडणी माझी दिव्याची सकाळीच मी करून घेतली, पण हे जे दिवे आहेत ते मी संध्याकाळी प्रज्वलित केले. सगळं करून ठेवून गेले होते मी. आणि त्यानंतर असं छान नैवेद्य दाखवला, दूध साखर ड्रायफ्रूट्स आणि पाण्याचा. जेवणाचा अर्थात आपण दाखवतोच, पण जेव्हा आपण पूजा मांडणी करतो तेव्हा हा नैवेद्य दाखवायचा असतो. तुम्ही बघू शकता ते इतकं सुंदर दिसतंय. तर ही पूजा का करतात, तर आपल्याकडे जो अष्टलक्ष्मी दिवा आहे तो खूप फलदायक आणि लाभकारक असतो, तर त्याची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा केली जाते. त्यामुळे मग आम्ही देखील ते करतो. आणि दोन नवीन दिवे आणले होते तो त्यांची देखील पूजा करून घेतली. आणि अष्टलक्ष्मी दिव्याच्या बाजूला ना दोन दिवे हे प्रज्वलित करायचेच असतात. तर तुमच्याकडे नवीन असावेत असं अजिबात नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे जे काही जुने दिवे असतील तेही करू शकता, समया करू शकता, अगदीच काही नाही तर मातीचे दिवे देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. सो तुम्ही देखील मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी ही पूजा नक्की करा. सो तुम्ही पाहिलं अशा प्रकारे छान अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा केली आणि आपल्या देवी आईची चौथ्या गुरुवारची पूजा खूप सुंदर झाली. त्यानंतर जे आहे ते आपल्या बाप्पाची देवघरात संध्याकाळी पूजा केली, करून घेतली आईने, मी, आम्ही दोघींनी. आणि त्यानंतर आईने जी आहे देवी आईची छान पूजा केली, मी करून घेतली. आणि आम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं नाही, पण इतर बऱ्याच जणांनी केलेलं होतं. त्यामुळे ज्या ओळखीच्या बिल्डिंगमधल्या किंवा इतर बायका होत्या एरियातल्या, त्या अशा घरी आल्या होत्या बोलायला, हाक वगैरे मारायला. सो त्यांनी छान पूजा करून घेतली, तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. So keep watching.
सो तुम्ही पाहिलं, आईने आणि मी छान पूजा करून घेतली. आणि सुरुवातीला ज्या दोघी होत्या त्या माझ्या काकी होत्या, एक लहान काकी आणि एक मोठी काकी, आणि इतर सगळ्या माझ्या बिल्डिंगमधल्या बायका होत्या. सो असं त्या छान आल्या होत्या. काही जणी त्यांच्या घरातलं आमंत्रण द्यायला आल्या तेव्हा त्यांनी नमस्कार केला आणि काही जणी अशाच शेजारी आल्या होत्या तर आल्या होत्या घरी. सो असं ओव्हरऑल होतं. आता आपल्याला माहिती आहे की मार्गशीर्ष गुरुवारची जी कथा आहे ती वाचल्याशिवाय आपला गुरुवारचं हे जे व्रत आहे ते पूर्ण होत नाही. दर गुरुवारी ही पोथी वाचायची असते. सो मी देखील संध्याकाळी छान पोथी वगैरे वाचून घेतली. त्यानंतर आईने छान नैवेद्य दाखवलं देवीला, जे काही घरात बनवलं होतं ते तसं छान आईने नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर गाईचा नैवेद्य देखील आम्ही काढून ठेवला. इथे शहरी भागात पटकन इझिली गाय अवेलेबल होत नाही, त्यामुळे असं काढून ठेवून मग नंतर तो नेऊन द्यावा लागतो. सो आम्ही देखील तसंच करतो. तसं छान पूजा झाली, तुम्ही बघू शकता. सो तुम्ही पाहिलं की अशी छान आईने पूजा करून घेतली, मी करून घेतली. आणि सुरुवातीला ज्या दोघी होत्या त्या माझ्या काक्या होत्या, म्हणजे एक लहान आणि मोठी काकी असं होतं. सो असं छान पूजा केली. काही बायका होत्या ज्या त्यांच्या घरी उद्यापनाचं आमंत्रण द्यायला आल्या होत्या, तर काही जणी अशाच शेजारी उद्यापनाला आल्या होत्या त्यामुळे आल्या होत्या. सो त्यांनी देखील नमस्कार करून घेतला.
सो तेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मी जे आहे ते उद्यापन पाचव्या गुरुवारी करणार आहे आणि मी खूप नशीबवान समजते स्वतःला की पाचही गुरुवार मला ही पूजा करायला मिळालेली आहे आणि पाचही गुरुवार मी मनोभावे ही पूजा करणार आहे, केलेली आहे 4 गुरुवार आणि पाचव्याही गुरुवारी मी खूप युनिक आणि काहीतरी नवीन तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. ते मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. त्याच्यासाठी थोडंसं मी शॉपिंग करता देखील जाणार आहे. तर मी काय काय खरेदी केलं याचा व्लॉग देखील मी तुमच्यापर्यंत नक्कीच लवकरात लवकर पोचवेन, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या देवी आईकरता जर पाचवा गुरुवार तुम्ही करणार असाल तर तुम्हाला देखील ते सगळं करता येईल. सो माझी मदतच होईल या मोटिव्हने मी तुम्हाला नक्की ते दाखवेन. सो तुम्ही बघू शकता अशी छान पूजा झाली, छान आईने देखील पूजा करून घेतली. तर माझ्या देवी आईचं जे रूप आहे ना त्या दिवशी म्हणजे चौथ्या गुरुवारी ते इतकं सुंदर दिसत होतं, म्हणजे आपली नवी नवरी कशी असते अगदी ते तसंच दिसत होतं. मला खूप काही करायचं होतं पण वेळेअभावी ते करता नाही आलं. पण पाचव्या गुरुवारी मी अगदी जसं ठरवलं ना तसं करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो ते बघण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि आणखीन एक, मला बरेचसे प्रश्न येतात की हा मुखवटा कुठून घेतला. मला बरेचसे प्रश्न आलेले होते, कमेंट्स आल्या होत्या इंस्टाग्रामवर, आपल्या यूट्यूबवर, प्रत्येक सोशल साईटवर जिथे जिथे मी देवी आईचे फोटोज किंवा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत तिथे तिथे. सो तुम्हाला हवं असेल तर माझी इंस्टाग्राम ID आहे मयुरी वर्ल्ड नावाची, जी मी यूट्यूबला कनेक्ट केलेली आहे. माझ्या यूट्यूबच्या प्रोफाईलवर तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल, तर तुम्ही मला तिथे मेसेज करा आणि मी नक्कीच तुम्हाला ह्या मुखवट्याची सगळी संपूर्ण डिटेल माहिती तिथे नक्की देईन. सो तुम्हाला नक्की सांगा की माझी पूजा कशी वाटली. सो मी ते आता पुढे क्लिप्स तुमच्यावर शेअर करते आहे. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा. Keep watching.
सो तुम्ही पाहिलं, असा होता माझा मार्गशीर्ष गुरुवारचा चौथा गुरुवार आणि तो खूप खूप छान गेला, खूप छान पूजा झाली. देवी आईचं रूप अगदी छान दिसत होतं. सो I hope तुम्हाला देखील माझी ही पूजा आवडली असेल. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.